मी बाळासाहेब गौराम नवले, अजितचे वडील आहे. जे झाल्या चुका हे त्याच्याबद्दल आभार मानतो आणि झालेल्या चुकीला व त्यांनी आम्हाला माफ हे करू राहिले, माफ करू राहिले, एवढंच बोलून मी माझं भाषण थांबवतो.
आमचा पुतण्या इंजिनियर अजित नवले यांच्यावरती जो अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला होता, अध्यकारक राघोजी भांगरे पुतळ्याच्या याच्याबद्दल, तर काल आदिवासी समाजाने राजूर येथे एक बैठक बोलावून असा निर्णय घेतला की या मुलांकडून जरी अनावधानाने चूक झाली असेल तर मोठ्या मनाने त्यांना माफ करून गुन्हा वीस तारखेला गुन्हा मागं घेण्याचं आश्वासन दिलं आणि त्यांच्या समाजाने हे जे मोठं मन करून जे आम्हाला माफ केलं त्याबद्दल सर्व आदिवासी समाजाचे मनापासून आभार मानतो. त्याच पद्धतीनं ज्या वेळेला गुन्हा दाखल झाला तेव्हापासून बहुजन समाजातील सर्व माणसांनी जो आम्हाला पाठिंबा दिला, ज्या पद्धतीनं आमच्या पाठीमागं उभे राहिले खंबीरपणे, त्या वतीनं सर्व बहुजन समाजाचे पण मनापासून आभार मानतो. आणि यापुढं आता जे ठरलंय त्याप्रमाणे कुणी याच्यामध्ये काही खोडा घालण्याचा प्रयत्न करू नये आणि जे ठरलं त्याप्रमाणे गुन्हे मागं होऊन लवकरात लवकर हे प्रकरण थांबवलं जावं.
आज मी पत्रकार परिषद समोर बोलत असताना अजित नवले आणि शैलेश पांडे यांच्यावरती जो गंभीर गुन्हा ॲट्रॉसिटीसारखा झाला होता, खरं तर आपण आठ दहा दिवसापासून ह्या चर्चेत होतो. बहुजनांचे काही नेते असतील, आदिवासी समाजाचे काही नेते असतील, सर्व समाज नेते आणि बांधव एकत्र येऊन या दोन्ही इंजिनियर गरिबांच्या मुलांना खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम केलं. हा न्याय असा असेल का यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा जो गुन्हा असेल, जे अन्य गुन्हे असेल, सर्व गुन्हे हे मागे घेतलेत आणि आता ह्या गुन्ह्या ह्या गोष्टीवरती पुन्हा पुन्हा तालुक्यात चर्चा होऊ नये असं मी माझं प्रामाणिक पत मत मानतो. आणि दशरथ सावंत असतील, बीजे साहेब असतील, मच्छिंद्र धुमाळ असतील, महेशजी नवले असतील, ह्या सर्व बहुजन शिवाजीराजे धुमाळ असतील, अमितदादा भांगरे असतील, वैभवराव पिचड असेल, या सर्वांनी मोठ्या मनाने खरं तर ह्या दोन्ही व्यक्तींना गुन्ह्यातून माफ करण्याचं ठरवलं आहे. आणि आम्ही जनतेचे आणि आदिवासी समाजाचे आणि बहुजन समाजाचे आम्ही आभारी आहोत. एवढंच बोलतो, मी थांबतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. अ, जे राजकारण चालू होतं सध्याच्या स्थितीवर पुतळ्याविषयी, ते दोन्ही समाज मिळून कुठंतरी थांबू राहिले. अ, याचे आम्ही सर्व समाजाचे मराठा बांधवाच्या वतीने अ, अभिनंदन करतो आणि हे थांबावं कुठंतरी आणि एक अ, चांगली नवी दिशा या कार्यक्रमाला भेटावी एवढं बोलतो. आणि पाडाळणे गावच्या वतीने आम्ही नवलेवारी परिवाराच्या वतीने अ, सर्व आदिवासी बांधवांचे मनापासून आभार मानतो.
अ, नमस्कार. मी पाडाळणे गावच्या वतीनं अ, काल जी राजूर गेस्ट हाऊस येथे जी अ, आदिवासी बांधवांची जी अ, बैठक झाली, त्या बैठकीमध्ये असा एक महत्त्वपूर्ण निर्णय त्यांनी घेतला की झालेली जे कृत्य होतं पहिलं काही समजा असं, त्याचा अगदी त्यांनी मोठ्या मानाने ह्या इंजिनियर दोन्ही पण इंजिनियरांना मोठ्या मनाने माफ केलं. त्याच्याबद्दल मी सर्वात पहिल्यांदा सर्व आदिवासी बांधवांचे मनापासून आभार मानतो. कारण कसं आहे, एक दोन समाज इथं गुण्यागोविंदाने सर्व गावांमध्ये एकत्र नांदतात आणि ह्या गोष्टीवरून जर दोन समाजामध्ये तेढ निर्माण होत असेल तर त्याला काय असं म्हणावं असं एवढं महत्त्व नाही आहे. समाज कुठंतरी एकत्र राहायला पाहिजे आणि समाजाने एकत्र येऊन एकमेकाचे प्रश्न मार्गी लावले पाहिजे. अशा हिशोबाने जे akole तालुक्याचे ज्येष्ठ नेते आहेत दशरथजी सावंत यांनी काल अतिशय महत्त्वपूर्ण बैठक घेऊन एक भूमिका केली, भूमिका घेतली आणि त्या भूमिकेला त्यांना पूर्णपणे असं यशस्वी प्रतिसाद मिळाला. आणि त्यांनी सांगितलं की हे यांच्यावरती जे गुन्हे दाखल झालेत, ॲट्रॉसिटीसारखे गुन्हे, हे आम्ही मोठ्या मनाने त्यांना माफ करतो आणि हे गुन्हे आम्ही मागं घेऊ असं त्यांनी काल जी ग्वाही दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
माझं नाव बबन शेळके, मी पाडाळणे गावचा रहिवासी आहे. आम्ही दादांनी जी भूमिका घेतली ती सर्वांना मान्य आहे. आमच्या पाडाळणेकरांना, आमच्या पाडाळण्यामध्ये दोन तीन जातीचा समाज आहे. आम्ही रोज सगळ्या समाजामध्ये उठतो बसतो, एकत्र असतो. जो अजित बाळू नवले आहे, काही गोष्टी चुकल्या असतील त्या चुक त्या गोष्टींना आम्ही मान्य आहे. सगळ्या जनतेने बुवा त्या मुलाला मान्य माफ केलं, त्याच्याबद्दल आम्ही सगळे आभारी आहोत. एवढे दोन शब्द बोलून थांबतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.